नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आजपासून 12वीच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी परीक्षा केंद्रावर जाऊन बंदोबस्ताची केली पाहणी. आजपासून 12वीच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी परीक्षा केंद्रावर जाऊन बंदोबस्ताची पाहणी केली. परीक्षा केंद्रामध्ये केवळ परीक्षार्थी विद्यार्थीच प्रवेश करतील याबाबत सक्त सूचना दिल्या. परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवणे आणि उपद्रव करणे हा नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे गंभीर गुन्हा असल्याची जाणीव देखील करून दिली. पालकांना परवानगीशिवाय परीक्षा केंद्रात प्रवेश न करण्याची सूचना देखील दिली. 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना पोलीस विभागाच्या वतीने परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
12वीच्या परीक्षा आहेत. सर्व पालक, विद्यार्थी आणि उपद्रवी मुलांना सूचना आहेत. कृपया ज्यांचा पेपर आहे, ज्यांची परीक्षा आहे, अशाच मुलांनी परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे. पालकांनी परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करू नये. तसेच इतर उपद्रवी मुलांना सूचना आहे की त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करू नये, कॉपी पुरवू नये. कॉपीबाबत शिक्षण विभागाचं कठोर धोरण आहे. आपण कॉपी पुरवण्याचा प्रयत्न केला किंवा परीक्षा केंद्रामध्ये आपण उपद्रव करण्याचा प्रयत्न केला तर आपल्यावरती कठोर कारवाई होऊ शकते. त्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये परीक्षा केंद्रामध्ये विनाकारण प्रवेश करू नये. सर्व विद्यार्थी यांना 12वीच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.
नेवासा प्रतिनिधी रोहित गवळी यांचा रिपोर्ट.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.